नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sangita kothari यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे आज मी आले पुण्यामध्ये. पुण्यामध्ये आले तर इथे लाईट्स एवढ्या सुंदर प्रकारच्या आहेत. लाईट्स म्हणजे जे आपण होम डेकोरेटरसाठी आता वापरणार आहोत. आणि इथे आल्यावर इतक्या भारी भारी अशा व्हरायटी पाहायला भेटल्यात ना, कारण एंट्री करतानाच मला वाट असं वाटलं की काहीतरी असं अलग जर युनिक पाहिजे असेल लाईट्समध्ये तर इथे मला नक्की भेटणार आहे. आणि हे शॉप आहे पिंपरीमध्ये शगुन चौकात क्रिस्टल लाईट्स म्हणून.
हो.
तर आता मी पाहते इथे की आणि तुम्हाला पण दाखवते, आपण जर घर डेकोर करत असाल तुम्ही पण तर बघा की किती वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स आहेत. आणि आता तुम्ही मला सांगा की स्पेशल लाईट्स किंवा सोलर लाईट पण पाहिजे असेल ते पण आहेत बरं का यांच्याकडे, जे आपण कंपाऊंडला वगैरे आणि पिलरला वगैरे लावणार आहेत.
हो. हो.
आता मला पण पिलरसाठी लागेल नंतर, आणि त्याची मी आता माहिती घेणार आहे की कारण इतकं जर व्हरायटी पाहिलं तर मला तर असं वाटलं होतं की कोणते कोणते असे लाईट्स घरात लावायचे, ते छोटे बल्ब सोडून सगळे हे डेकोरेट करावं काय. आता मला तुम्ही सांगा ह्या लाईटचं स्पेशालिटी काय आहे, कोणतं कोणतं, आणि सध्याचं डिमांड काय आहे?
आता जास्त करून असे सिलिंग लाईट चालतात.
अरे बा, हे तर मी पाहिलंच नव्हतं.
हां, आता कसे पी ओ पीसाठी हाईट कमी होते ना, पी ओ पी केलं तर हे वाले आहे ना सिलिंग टच राहतात, खाली नाही आहेत जास्त.
हां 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 अच्छा,
आणि ह्यात वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग्स पण येतात, थ्री इन वन लाईट येतात.
अरे
हे बघा असं व्हाईट, नॅचरल लाईट, डिमेबल ऑप्शन पण होतं यात.
हां,
आणि हे वॉर्म.
अरे वा. म्हणजे बघा आपण आता सिलिंग करतो किंवा काही तर हाईट्स खूप जणांच्या घरी कमी हाईट असते, तर त्याच्यासाठी एवढं मोठं झुंबर लावायची गरज नाही तुम्हाला, कमी जागेत आणि तेवढंच असं पॉवरफुल सुपर दिसणाऱ्या लाईट्स पण आलेल्या आहेत.
हां, कमी आहे. हो, कमी जागेत बसून जातं.
कारण मी एक मागे नेलं होतं, माझ्या घराची हाईट थोडी कमी होती, त्याच्यामुळे ते मी असं बॉक्स पॅकिंग करून करून ठेवलं आहे, कारण तेवढा स्पेस नाही आहे.
हो,
मी नेताना नेलं होतं पण स्पेस नसल्यामुळे प्रॉब्लेम आला. पण आत्ता मी इथे पाहिलं बघा कसलं सुंदर सुंदर लाईट्स आहे, आणि ह्याला किती कमी जागा लागते ह्याला, एवढ्याच जागेमध्ये ते पूर्ण कॉम्पॅक्ट.
हे कॉम्पॅक्ट पाच ते सहा इंचाच्या जागेमध्ये बसून जाते. ह्यात भरपूर व्हरायटी आहे बघा.
अरे बा, दाखवा इकडे कॅमेरामॅन, खूपच सुंदर लाईट्स आहेत.
हे असे.
आणि ह्या ज्या तुम्ही अशा वॉलला लावल्यात ते कशा पद्धतीचे आहेत?
हा, हे पण सिलिंगचेच आहेत.
सिलिंगलाच लावायचे आहेत ना हे आपण?
हो, हे पण सिलिंग लाईटच आहेत. हे बघा, हे असे.
हो, म्हणजे लाईट्सचं हे किती फ्लेवर किती बदलतंय ना, एकदम छान.
हो, प्रत्येकात थ्री इन वन लाईट्स येतात.
अच्छा, आणि ह्याची म्हणजे अशी गॅरंटी वॉरंटीचं काय असतं का?
हो, ह्या प्रोडक्टला गॅरंटी वॉरंटी नसते, पण हे रिपेरेबल असतात.
कारण मला माहित नाही. हां,
ह्याच्यात एल ई डी आणि चोक दोन प्रकारचे असतात. कोणताही पार्ट गेला तर आपण चेंज करू शकतो.
चेंज चेंज करून ते ॲज it is होऊन जाईल असं आहे.
हो हो
आणि खूप असे वेगवेगळे आता हे समजा भिंतीला लावण्याचेच दिसत आहेत, ते आपण जे जिन्यावर वगैरे पाहतो खूप जणांच्या घरात, तर त्याच्यासाठी पण बघा तुम्हाला इथे एवढे असंख्य व्हरायटी आहेत ना, खूप व्हरायटी आहेत इकडे.
हो, हे वॉलसाठी चालतात.
जर असं जर पाहिलं तर तुम्ही एकदम खूपच भारी डेकोरेट करून ठेवलेलं आहे आणि जबरदस्त एक झुंबर तर तुम्हाला दाखवते, किती मोठा झुंबर आहे हे.
रामा सर, हे ड्युप्लेक्ससाठी चालतं, डबल हायटीसाठी.
आणि हा कशासाठी चालतंय?
हे डबल हाईट असेल ना वीस, हो, ड्युप्लेक्ससाठी.
डबल हाईट ते एकदम हायर. हा, त्याच्यासाठी जर कुणाला पाहिजे असेल, कुणाचं घराचं प्लॅनिंग चालू असेल किंवा चेंज करायचं असेल थोडंफार, तर शगुन चौकमध्ये इथे लाईट्स हाऊसला, क्रिस्टल लाईट हाऊसला भेट देऊन बघा तुम्ही एकदा.
हो, हे बघा क्रिस्टल लाईट.
बघा इकडे हे नाव घे गं यांचं. हा, ह्या शॉपमध्ये या आणि हे पहा किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे.
किंवा हे असे पण आहे बघा, डायनिंग वगैरे साठी चालतं हे.
आता हे तिथून इथपर्यंत एकच आहे है ना, किती सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. आणि हे एकदा लावल्यावर किती वर्ष टिकतं बरं?
हे चार पाच वर्ष सहज टिकतं.
चार पाच वर्ष टिकतं.
हो,
याची काय प्राइस असेल?
हे वाला एटीन थाउजंडला आहे.
एटीन थाउजंडला हे आहे, तरी रिझनेबल म्हणजे.
हो, ह्यात प्राईजमध्ये पण कमी होतं.
आणि तुम्ही हे घरी येऊन सेट करून देता का घेऊन जायचं?
नाही, इलेक्ट्रिशियनला बोलून तुम्हाला असेंबल करून लावावं लागतं.
ते इलेक्ट्रिशियन आपले कुठेही यांनी जरी पाठवलं किंवा तुम्ही कुरिअर वगैरे करता?
कुरिअर नाही, आपण पॅकिंग करून देतो तुम्हाला.
इथे इथेच पॅकिंग करून देत, बरोबर आहे ना?
हो, प्रॉपर पॅकिंग होते ते.
कुरिअरमध्येच काय तुटाफूट झाल्यावर कोण काय करणार?
हां,
तर इथं व्यवस्थित ते पॅक करून देतात आणि आपल्या घरी जाऊन इलेक्ट्रिशियन्स असतात त्यांना बोलवायचं आणि ॲज it is लावून टाकायचं.
लावून घ्यायचं.
आणि एक पाच सात वर्ष म्हणलं तरी याला दहा पंधरा वर्ष काय होत नाही, कारण ह्याला काय हात हात लावतच नाही
हो, काही नाही होत. एल ई डी आणि चोक असतो, कोणताही पार्ट गेल्यावर इझिली भेटतो आपल्याकडे, रिपेअरिंग पण होतं.
रिपेअरिंग होतात सगळ्या या वस्तू.
हो. हम्म.
आणि ह्या ज्या रिंग आहेत त्या पण बघा, हे
हे पण हे कॉर्नरसाठी वगैरे लावू शकतो.
म्हणजे हे फक्त असं कॉर्नर साईड वगैरे साठी आहे ना.
हो, कॉर्नरला वगैरे
अच्छा, बघा हे किती छान आहे. आणि अजून एक मला आवडलेला, हे तर खूप ठिकाणी मी असे तर बऱ्याच ठिकाणी पाहिलेत समजा, असे आपले हे खूप ठिकाणी पाहिलेले, हां हे खूप ठिकाणी पाहिलेले आहेत, पण बाकीचे जे पाहण्यात आलेत ना ते खूपच सुंदर आहे.
किंवा असे क्रिस्टलमध्ये. हो, हे थोडे कॉमन आहे.
तर ज्यांना कुणाला वॉलसाठी पाहिजेत किंवा असं हँगिंग पाहिजेत तर त्यांनी ह्या क्रिस्टल क्रिस्टल हाऊसला एकदा व्हिजिट करा आणि बघा तुम्हाला असे.
हो,
आणि कोणी जर डिमांड केला आम्हाला असंच पाहिजे तर?
नाही, कस्टमाइज नाही होत. हे कसं आहे, इम्पोर्ट होतं सगळं.
अच्छा,
हो, हे रेडी येतं.
रेडी येतं हे, म्हणजे हे सगळं रेडी येतं, त्याच्यामुळे इम्पोर्टेड सगळं.
हो, सगळं इम्पोर्टेड आहे. हो,
तर इम्पोर्टेड असं याचं तर किती चित्र विचित्र आकार आहे, पण किती भारी दिसतंय हे. आणि हे जर तुम्ही घरी लावलं ना तर तुम्हाला नक्की लोक विचारतील की हे तुम्ही कुठून आणलंय म्हणून. तर स्पेशली एकदा नक्कीच भे व्हिजिट करा, ह्या शॉपला व्हिजिट करा आणि बघा की किती प्रकारचे लाईट्स आहेत, खूप प्रकारचे आहेत. तुम्ही नक्कीच घेताल, तुम्हाला नक्कीच आवडेल. सुंदर.
हे हँगिंग आहे सगळं, हे ऑल लाईट्स पूर्ण.
हे वॉल लाईट्स. हो.
हो. आता मला हे सांगा, हे जे स्टँड दिसतंय
हो,
हे मी मला तर माहीत नाही आहे नेमकं लाईटचं वगैरे काय आहे इथं दिसतंय लाईटीला,
हे गार्डन लाईट आहे. हे पाथवेला लागतात गार्डन वगैरेसाठी.
म्हणजे असं खाली जे लावतात ते लॉन्सला लागतात.
हो, खाली लॉन्सला वगैरे लागतात. हो.
हे पाहे लॉन्सला वगैरे कोणाचं गार्डनचं काम चालू असेल तर. आणि मला जे पाहिजे ॲक्च्युली ते काय म्हणतात त्याला, solar light, solar light पाहिजे.
हो, solar light.
तर त्याचं मी म्हणते खराब होतं का कसं होतं याची माहिती मला सांगा.
हे तीन चार वर्ष सहज टिकतं. हे कसं आउटडोअरला लागतं ना, ह्याला हे सोलर पॅनल आहे.
हम्म.
ह्यात कलरफुल लाईटिंग पण लागते, white, warm white, natural white पण कलर होतं. ह्यात रिमोट पण भेटतं तुम्हाला. चार पाच वर्ष तर सहज टिकतं हे.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण कलर्स चेंज व्हायचं.
हो, यात पण कलर चेंज ऑप्शन येतं.
आणि हे असं असेल ना फक्त रात्री चालू होतं, म्हणजे ऑटोमॅटिकली चालू होतं ना?
हो, अंधार पडल्यावर हे ऑटोमॅटिकली ऑन होतं आणि उजेड पडल्यावर बंद होऊन जातं ते.
ऑटोमॅटिकली. अच्छा, म्हणजे हे सोलरचे लाईट्स आहेत जे संध्याकाळी ऑटोमॅटिकली ॲक्टिव्ह होणार, संध्याकाळी सकाळी ॲटोमॅटिकली बंद होणार.
हो, त्यात सेन्सर देत. हो. हो, बंद होणार, ऑटोमॅटिकली बंद.
आणि त्याच्यामुळं आपण म्हणतो ना लाईट्स वगैरे ह्याच्यासाठी स्पेशल जोडायची गरज नाही आहे, काही काहीच गरज नाही आहे.
हा, ह्याला कनेक्शनची गरज नाही ना. नाही.
कुठे पण न्या आणि नुसतं ठेव आड ह्याला एक वॉल कंपाऊंडला लावून टाका.
हो, वॉल कंपाऊंडला लावू शकता तुम्ही. हो,
किती छान आहे हे, ज्यांना कोणाला वॉल कंपाऊंडला पाहिजे तर त्यांनी नक्की इथं पिंपरीमध्ये या. आणि मलाही खूप माहिती भेटली, कारण माझं हे पाहिजे.
हे असे सोलरचे स्ट्रीट लाईट वगैरे खांबांवर लावायचे तर.
हे कशा हे कशासाठी?
हे सोलरचे स्ट्रीट लाईट जे खांबांना लावतात ना वर, हो, खांबांवर लागतात.
खांबांवरती. हां, अरे वा, ह्याला पण म्हणजे कनेक्शनची काहीच गरज नाही.
याला पण कनेक्शनची गरज नाही.
हे खांबावर लागणार आहे, म्हणजे आपल्या घरात पण आपण ते बाहेर खांब वगैरे.
हो, बाहेर खांबाला लावू शकता हे.
ह्याचं काय प्राइस असतं?
हे वालं एकशे ऐंशी वॉटचं असतं, हे बावीसशे रुपयेपर्यंत येतं.
हे बावीसशे रुपयाला. ह्याचं गॅरंटी वॉरंटी काय?
हो, ह्याला एक वर्ष वॉरंटी येते.
एक वर्ष वॉरंटी येते.
हो.
हे खूपच छान आहे ना मग.
हो,
<laughs> कारण आता आपलं ते अं, बाहेर लाईट बिल नाही, काहीच नाही.
लाईट बिल पण नाही येणार. हो.
म्हणजे हे फक्त बावीसशे रुपयाला आहे. आणि ह्याचा उजेड वगैरे असं फोकस?
हा, उजेड चांगला येतो आणि ह्याला सेन्सर पण दिलेला आहे.
हां
म्हणजे ह्या सेन्सरनी काय होतं, इथं लाईट आहे पूर्ण आणि ह्याच्यात रिमोटवर ऑप्शन पण असतं.
हां
तुम्ही त्या जागी गेलात ना तर ब्राईट लाईट लागते आणि तिथनं गेलात तर एकदम कमी उजेड येतो.
हां
ह्यात आहे ना सहा ते सात तास बॅकअप येतो.
अरे वा, म्हणजे ॲटोमॅटिकली काम करतो.
हो, ऑटोमॅटिकली काम.
आपण जर ह्याच्या जवळ जवळपास असेल तर हे जास्त उजेड देतं आणि नंतर थोडंसं साईडला गेलं की ॲटोमॅटिकली याचं पॉवर डिम होतं.
डिम होतो. हो,
म्हणजे खूपच छान. अं, हे खूपच महत्त्वाचं आहे हे, कारण मला पण आता पाहिजे.
तीन चार मोड असतात. हो.
हे सगळ्यात महत्त्वाचं मला आवडलं, कारण आम्ही ते इलेक्ट्रिक लावलं होतं ना, पण ते काय थोडे दिवस चाललं, परत चाललं नाही.
हो.
आणि त्याचं कसं इलेक्ट्रिक बिल वगैरे ते त्याला त्याला जास्त लागतं वाटतं ना.
हो. हो, ह्याला लाईट बिल वगैरे नाही येत ना.
हे हे म्हणजे प्रत्येकाच्या घरी खूप गरजेचं आहे. प्रत्येकाला बाहेर लाईट लागतं ना. छोटं वगैरे ह्याला काय असं आहे का मोठा एरिया पाहिजे?
नाही, तसं काय नाही.
काहीच नाही.
हा, ह्यात वेगवेगळे वॉटेज पण आहे ना. छोटा एरिया असेल तर छोटं पण लागतं.
अच्छा, म्हणजे
हे मोठं आहे सगळ्यात.
छोटा एरिया असेल तर छोटे वगैरे असे. तर हे मी म्हणते प्रत्येक घराला पाहिजे. तर मी पण घेऊन जाते. <laughs> मला हे आवडले. खूप छान माहिती दिली आणि मला खूप माहिती नव्हतीच ॲक्च्युली लाईट्समध्ये, आणि छान पण वाटलं.
हो.
चला, thank you.
Hello, हम बताओ समझ
आता आमच्या घरातले बहुत.